सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आमच्या मोठ्या भगिनी, आपल्या खासदार आदरणीय शोभाताई बच्छाव, आदरणीय तांबेसाहेब, आदरणीय आमच्या प्रतिभाताई, आदरणीय रणजितराजे भोसले, आदरणीय शरद पाटील सर, आदरणीय अतुल भाऊ, आदरणीय पानगव्हाणे साहेब, आपल्या आयुक्त आदरणीय दगडे पाटील मॅडम, आदरणीय नायब तहसीलदार ताई साहेब, आदरणीय आमच्या कल्पनाताई, जरी त्यांना काकू म्हणत असतील तरी ते आमच्या भगिनी आहेत म्हणून ताई, आदरणीय प्रशासकीय अधिकारी ताई साहेब आणि आमच्या मार्गदर्शिका, आमच्या आधारस्तंभ आणि सगळ्यांना ताईंकडे बघून डिसिप्लिन कसं असावं, किती मुली सांभाळायला जाव्यात आणि त्याही खूप व्यवस्थितपणे त्यांना संस्काराची शिदोरी शाळेतून द्याव्यात अशा आमच्या बिहाणी ताई, खरंच त्यांचा सत्कार करणं आज म-, म्हणजे आपल्या सगळ्यांना मानाचा मुजरा आहे तो. आदरणीय बिहाणी ताई, आदरणीय प्राध्यापक सर आणि सर्वच बच्छाव सरांचं, डॉक्टर साहेबांचं नाव घेतलं पाहिजे, कारण की बच्छाव सर ताईंच्या मागे आहेत तसे विवेक सूर्यवंशी माझ्या मागे आहेत, नाही तर आम्हाला दोघांना जाऊ दिला नाही तर कधीच काहीच होणार नाही. म्हणून डॉक्टर साहेब आणि माझ्यासमोर बसलेले सर्व दादासाहेब, आमच्या ताईंकडे नंतर येतो, कारण की दादा जर पाठीमागे असला, पाठीराखे असला तर बहीण निसंकोचपणे आणि या समाजात कशाच्याही पद्धतीने कशाच्याही जोरावरती काम करू शकते.
इकडं इकडं लवकर.
असे आदरणीय दादासाहेब आणि पुरस्कारर्थी सर्व माझ्या मातांना, माझ्या भगिनींना मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र. आज जागतिक महिला दिवस. तू जिजाऊ, तू सावित्री, तू जिजाऊ, तू सावित्री, तूच अहिल्याची लेक, तू जिजाऊ, तू सावित्री, तूच अहिल्याची लेक, तू कल्पना, तू सुनीता, तूच आकाशाची झेप, तूच आकाशाची झेप. असा हा आजचा दिवस आपल्यासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. मी सगळ्यांना मान्यवरांना समोर बसलेल्यांना एकच म्हणते की तीनशे पासष्ट दिवस आमचे केले तर काय फरक पडणार आहे? फरक पडणार आहे. तीनशे सहासष्ट दिवस असतात कधीतरी. प्रतिभाताई यांनी केलं तर काय फरक पडणार आहे? पण माझ्या मताने दिवाळीला दिवा दीपक हा दिवाळीला छान दिसतो असं तुम्हाला वाटतं, तशा आमच्या माता भगिनी फक्त आठ मार्चलाच डॉक्टर साहेब छान दिसतात असं नाही, तर आम्ही तीनशे पासष्ट दिवसही छान दिसतो आणि तुम्ही आम्हाला त्या पद्धतीने वागणूक पण देत आहेत. प्रतिभाताईंनी सांगितलं, धरतीताईंनी खूप काही सांगितलं, मॅडमांनी खूप काही सांगितलं, बोलण्यासारखं खूप आहे.
चाल ना पुढं चालते लागेच आहे मानवर. हां ही आहे.
पण माझ्या मताने मी एकच तुम्हाला आज सगळ्यांना एक विनंती करते आहे, आपण पुरुष हा नंतरचा विषय येतो, घरात सासू असते, आई असते आणि बहीण असते. आपण शाबासकीची हाक थाप जर तिच्या पाठीवर मारली की तू जी दिसते आहे, जी साडी घातलेली आहे ती खूप छान आहे, तू खूप सुंदर दिसते आहे असं जर म्हटलं तर ती स्वतःमध्ये आत्मविश्वास घेऊन घराच्या बाहेर पडेल असं मला वाटतं. आणि तो आत्मविश्वास जर आपण एकमेकींना दिला ताई तर नक्कीच मला वाटतं की आपण स्त्री मागे राहणार नाही. पुरुषांची वेळ नंतर येते, सासरा नंतर असतो, बाप नंतर असतो, भाऊ नंतर असतो, पण आपण एकमेकींना साथ दिली पाहिजे. आपण जर ती पुढे चालत असली आणि कानात जर तिच्याविषयी जरी सांगत नसलो तरी महिलांना वाटतं की कानात कुजबुजते, मी चांगली तर दिसत नसेल ना, म्हणून तर माझी मैत्रीण कुजबुजत नसेल ना, असं जेव्हा तिला वाटेल तर मला नाही वाटत कल्पना चावला आणि प्रतिभाताई पाटील आणि इंदिरा गांधी होतील, मला वाटत नाही. पण तुम्ही शाबासकीची हा थाप जर दिली, शोभाताईंनी आपल्या पाठीमागे पाठीवर जशी दिली तशी थाप ज्या महिला या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात चमकतील याची मला खात्री आहे. कारण की अनेक शिक्षिका आहेत, अनेक वकील आहेत, डॉक्टर्स आहेत, कॉम्प्युटर चालवणाऱ्या चांगल्या महिला आहेत, समोर बसणाऱ्या सगळ्यांना मी ओळखते, एक व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत, अनेक महिला आहेत. तर आपण चांगलं काम करत आहात ताई, आणि आम्हाला वाटतं आम्ही फक्त व्यासपीठावर बसलेले नाही तर खऱ्या मानकरी तुम्ही आहात व्यासपीठावर बसणाऱ्या, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत, पण खरं कर्तृत्व हे तुमचं आहे. आपण इतिहास बघितलेला आहे, इतिहासात बघितलेला आहे की किल्ला आपण बघितलेला आहे की किल्ला लढवणारी ही माझी झाशीची राणीच होती, किल्ला लढवणारी ही माझी झाशीची राणीच होती, आणि याच मातीत स्वराज्य निर्माण घडवणारी सुद्धा जिजाऊच होती, आणि औरंगजेबाला सडेकी तोड उत्तर देणारी सुद्धा तारा राणी ह्या मातीतलीच होती.
फोटो कोण काढे मान बाप का तुन बाप? हा.
म्हणून आपण इतिहास बघत आहोत, म्हणून आपण सुद्धा घडू शकतो. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते आहे, आजपासून एक तरी महिलेला शाबासकीची टाप तुम्ही द्यायची आहे. सासूने एक दिवस स्वयंपाक करायचा आहे आणि सुनेने चांगलं चांगलं पिझ्झा आणि बर्गर खाऊ घालायचं आहे. तसं जर खाऊ घातलं, बघा ना एक दिवस खाऊन काय फरक पडतो, बर्गर खाऊन बघा, खूप छान लागतो, सासूबाईंनाही आवडतो आजकाल. आणि सासूने पण म्हटलं जा तू, शोभाताईने कार्यक्रम ठेवलेला आहे, सकाळचं जेवण मी बनवून आणते, सकाळचं जेवण मी बनवून ठेवते असं सासूने सांगितलं तर नक्की शोभाताईने दिला त्या पुरस्काराचा खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिवस होईल असं मला वाटतं. आणि मी सकाळी जेव्हा उठली तेव्हा मला स्त्रियांपेक्षा कानात कुजबूज आवाज आला, उठा, जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा. तो कोणी नव्हे तर तो माझा नवरा होता, पुरुष होता, माझ्या घरातले मंडळी होते, म्हणून मला वाटतं तो खरा माझ्यासाठी जागतिक महिला दिवस असेल. आणि नक्कीच आपण सगळ्याजणी एकमेकांना आज शपथ घेऊ. शोभाताई, तुम्ही आम्हाला आज एक नाविन्य दिलं, एक चैतन्य दिलं, आणि हे नाविन्य आणि चैतन्य घेऊन आम्ही पुढे जात आहोत नक्कीच. आणि हे सगळे भाऊ आपल्या बरोबर आहेत, महिलांना पुढे करण्याचं काम एक दिवस हे करतील असा मला आत्मविश्वास आहे. आणि तुम्ही आम्हाला बोलावलं त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार न मानता ऋणात राहू इच्छिते. आई भगवती, आई एकविरा ज्या वेळेला आम्हाला जन्माला घालेल त्यावेळी असे भाऊ, अशा बहिणी आणि शोभाताईंसारख्या आणि या मान्यवरांसारखे मोठे भाऊ आणि बहीण आम्हाला लाभू दे, ही आई भगवती चरणी प्रार्थना करते. पुनश्च एकदा महिला दिनाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा देते आई साहेब आणि ताई साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्रीबाई.